नमस्कार मंडळी, अंगारकी संकष्टीसाठी काही आपण उपाय सांगितलेले आहेत आणि त्यानंतर आपण काय काय करावं आणि काय होईल ह्या सगळ्या गोष्टींचा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मंडळी, या अंगारकी संकष्टीला काही विशेष मनोकामनापूर्तीसाठी गणपतीची विधिवत पूजा करून गणपतीला शेंदूर अर्पण करावे, गूळ खोबऱ्याचे नैवेद्य दाखवावे, ऊर्जावान वाटावे यासाठी गणपतीला प्रार्थना करून 108 वेळा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करावा. तसेच पूजेनंतर गणपतीला जास्वंदाचं फूल अर्पित करावं. धनलाभ होण्यासाठी या दिवशी श्री गणेशाची आराधना करा. बाप्पाला दुर्वांची माळ आणि मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर श्री गणेश स्तोत्राचं पठण करा. या उपायांमध्ये सौभाग्य प्राप्तीसाठी मातीच्या भांड्यात अख्खे हिरवे मूग टाकून मंदिरात दान करा. यानं सुख सौभाग्यात वृद्धी होते. उज्ज्वल भविष्याची आस असल्यास गणपतीसमोर कापूर जाळून ओम गं गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. तसंच एकच काम अनेकदा करण्याचा प्रयत्न करत असाल आणि यश हाती लागत नसेल, प्रत्येक वेळी काही अडथळे निर्माण होत असतील तर कुमारिकेचा आशीर्वाद मिळण्याची गरज आहे. चतुर्थीला कुमारिका पूजन करून तिला काही भेटवस्तू द्यावी, आपल्या कामात यश मिळेल. जर विवाह होत नसतील आणि अडथळे येत असतील तर ते दूर करण्यासाठी तुमच्या घरात कुणाचं लग्न होण्यात अडथळे येत असतील, कोणत्याही प्रकारचे विघ्न येत असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीला गूळ आणि दुर्वाच्या 21 जुडी अर्पण करा आणि प्रत्येक अडथळे दूर करण्यासाठी प्रार्थना करा. यामुळं लग्नात येणारे सर्व अडथळे हळूहळू दूर होतील. आर्थिक समस्या सोडवण्यासाठी, घरातील आर्थिक संकट दूर करण्यासाठी गणपतीला शुद्ध तूप आणि गूळ अर्पण करा. जर तूप गाईचं असेल तर ते अधिक चांगलं आहे. या नैवेद्याचं गूळ गाईला खाऊ घाला. हा उपाय प्रत्येक संकष्टी चतुर्थीला आणि पुढील वर्षी अनंत चतुर्दशीपर्यंत करा. काही काळातच तुम्हाला घरात गणपतीचा आशीर्वाद दिसू लागेल. घरात शांततेसाठी असं म्हणतात की ज्या घरात संकट असतात तिथं माता लक्ष्मीचा वास कधीच नसतो. घरामध्ये देवी लक्ष्मीला बोलवायचं असेल तर शांती आणि आनंद राखणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरात गणेश यंत्राची स्थापना करा. हे यंत्र खूप लाभदायक आणि शुभ आहे. या यंत्राची प्रतिष्ठापना केल्यानं घरात सुख शांती राहते आणि नकारात्मकता दूर होते. तर या अंगारकी संकष्टीला जर तुम्ही या सगळ्या गोष्टी किंवा हे सगळे जर उपाय केले आणि गणेशाची आराधना केली तर आयुष्यामध्ये तुम्हाला सुख समृद्धी आणि भरभराट मिळाल्याशिवाय राहणार नाही.